स्पेशली मला नाही माहिती, पण बाकीचे ज्यावेळेस नेते मंडळी ज्यावेळेस त्यांच्या निधनाच्या गोष्टी आल्या तेव्हा एवढं पर्सनल लेवलला साला हिट नाही झालं किंवा पर्सनल लेवलला एवढं वाईट नाही वाटलं. पण आज सकाळी अजित पवार गेले आणि वेगळंच फील झालं आणि वेगळंच डीप इनसाईड डीप दुःख झालं. असं वाटून देणं आहे ना सामान्य माणसाला, ते पण माझ्यासारख्या आणि ज्याचा निवड राजकारणाचा काही संबंध नाही आहे, ज्याचा कधी राजकारणाशी वेगळा काही संबंध आला नाही, तर ते फारच अवघड आहे. आणि हीच माझ्या आजूबाजूच्या लोकांची पण भावना आहे की त्यांना ते सकाळपासून डीप डाऊन आपल्या आजूबाजूचा, शेजारचा, जवळचा माणूस कोणीतरी गेला असं वाटत होतं. दादा एखाद्या गावात पण गेले ना, निवांतमध्ये एकदम गावची भाषा बोलत होते, भाषणात सुद्धा मस्करी करायचे. त्यांनी कधीही वेगळा मोठा राजकारणी आलाय किंवा वेगळा कोणतरी अरे ग्रेट माणूस आला असं नाही वाटून दिलं. आपल्या गावकी भावकीचा, अरे आपली इथली भावकी त्याचा माणूस बोलते असं वाटत होतं. त्यामुळे हे दादा कायम लक्षात राहतील आणि तुम्हाला खरंच विनम्र अभिवादन आणि दादांना शांती लाभो.